कल्याण ग्रामीण भागातील अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्वात मोठ्या रायते पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी नुकतंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या समिता संतोष सुरोशी यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीप्रित्यर्थ त्यांचे संपूर्ण रायते पिंपळोली गावातून तसेच परिसरातून आणि कल्याण तालुक्यातून अभिनंदन होत आहे. सरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा अनेकांनी सन्मान केला. एका सन्मान सोहळ्यामध्ये कल्याण तालुक्यातील अनेक गावच्या सरपंच सुरेखा सुरेश सुरोशी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश सुरोशी यांनी समिता संतोष सुरोशी यांचा सन्मान केला. या सन्मान कार्यक्रमासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण तालुक्याचे उपतालुका प्रमुख तथा दैनिक सामनाचे पत्रकार मुठोळकर, शिवसेना शाखा प्रमुख भास्कर टेंबे तसेच किसन मिरकुटे, बाळकृष्ण सुरोशी, राकेश सुरोशी तसेच उपस्थित असलेल्या अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले आणि सन्मान केला. ठाणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि रायते गावचे सुपुत्र महेंद्र जाधव आणि माजी सरपंच पद्मश्री जाधव यांनीही नवनिर्वाचित सरपंच समिता संतोष सुरोशी यांचा सन्मान केला. या सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी जिजाऊ संस्थेचे जगन सांबरे, चेतन सुरोशी हेही उपस्थित होते. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने सुद्धा नवनिर्वाचित सरपंच समिता संतोष सुरोशी यांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या भावी वाटचालीला भरत दळवी यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी KTV न्यूजशी बोलताना माजी सरपंच संतोष सुरोशी यांनी रायते आणि पिंपळोली गावात भविष्यात अनेक विकासात्मक उपक्रम राबवले जातील, तसेच महिला बचत गटांसाठी सुद्धा शासनाच्या अनेक प्रकारच्या योजना राबवून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात येतील असे त्यांनी सांगितले. यावेळी ठाणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्र जाधव यांनी सुद्धा समिता संतोष सुरोशी यांना प्रतिक्रिया देताना शुभेच्छा दिल्या, त्यांचे अभिनंदन केले.
कल्याण तालुक्यातील महत्त्वाच्या ग्रामपंचायतीवर, रायते पिंपळोली ग्रामपंचायतीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकलेला आहे. या गावचे कट्टर शिवसैनिक संतोषजी सुरोशी, माजी सरपंच यांच्या धर्मपत्नी समिताताई संतोष सुरोशी यांची आज रायते पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झालेली आहे. अनेक मान्यवर आज या छोट्याशा सत्कार समारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने या गावच्या माजी सरपंच जाधवताई ताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, आज आपल्या सहकारी महिला शिवसैनिक रणरागिणी समिताताई संतोष सुरोशी या सरपंच झालेले आहेत. आपल्याला त्याचा खूप मोठा अनुभव आहे. काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
सर्वात प्रथम मी माजी रायते पिंपळोली सरपंच म्हणून मी त्यांचे अभिनंदन करते आणि त्या पदाला न्याय मिळेल अशाच सरपंच आपल्याला मिळालेला होता. 2 वर्ष झाले आता आपल्या गावाची थोडंसं थांबला होता विकास. आता मी हे स्वतःहून मी अपेक्षा करते की समिताताई ह्या चांगल्या प्रकारे गावचं पुढे कारभार चालू करतील आणि आपल्या गावात आता ह्याच्या पुढे अजून चांगली विकास कामं होतील. हीच मी त्यांना सदिच्छा शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी अजून शुभेच्छा. धन्यवाद ताई.
चांगल्या कामांसाठी ताईंनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या सोबत आहेत महेंद्रजी जाधव. आज समिताताई सुरोशी या आपल्या रायते गावचे सरपंच झालेले आहेत. आपण जिल्हा परिषदेवर काम केलेलं आहे, का कसं अभिनंदन कराल?
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्वांना आज खूप आनंदाची गोष्ट आहे की आज आमच्या रायते ग्रुप ग्रामपंचायतला अगदी योग्य असं उमेदवाराची नियुक्ती झालेली आहे आणि अगदी आणि त्याचप्रमाणे तो त्यांचा हक्कही होता की रायते ग्रुप ग्रामपंचायतीची जी जागा, जी सीट आहे ती ओबीसीसाठी, स्त्री स्त्री ओबीसीसाठी राखीव होती, परंतु काही कारणास्तव त्यांना तो न्याय मिळाला नव्हता आणि आज त्यांना तो न्याय मिळालेला आहे. आणि त्या न्याय ज्या पद्धतीने त्यांना न्याय मिळालेला आहे, मला तर असं वाटतं, माझं असं मत आहे की त्या खुर्चीवर बसून त्या खुर्चीला ते योग्य प्रकारे न्याय देतील, कारण त्या चांगल्या सुशिक्षित आहेत, चांगल्या अभ्यासू आहेत. सर्वात प्रथम म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे आपले ठाणे जिल्हा समन्वयक संतोषजी सुरोशी हे त्यांचे पती असून त्यांचा एक त्यांना चांगला अनुभवाचा एक चांगला दांडगा अनुभव त्यांना आणि त्यांचा त्यांना ते चांगल्या प्रकारे उपयोग, फायदा होणार, उपयोग होणार आहे. आणि खरोखरच समिता ही चांगली ॲक्टिव्ह सभासद आहे आणि आमच्या गावामध्ये काय आवश्यक असं नेतृत्व मिळालेलं आहे. चांगल्या प्रकारे ती या भविष्यामध्ये ते गावाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करील आणि करण्यात ती तसं तिचा ध्येय पण आहे. मी जास्त न बोलता तिला मी तिच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. ज्या ज्या वेळेस तिला माझी काय आमच्या अनुभवाची गरज आहे, आम्ही नक्की तिला मदत करणार आणि जी काही गावची आमची विकासाची कामं रखडली असतील ते नक्कीच ती चांगल्या प्रकारे पुढे नेण्यासाठी प्रयत्नशील राहील. आम्ही सर्वजण शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सभासद, कार्यकर्ते गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू आणि तिला आम्ही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी महेंद्र जाधव यांनी ताईंना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. ज्यांनी या गावचं माजी सरपंच म्हणून काम केलेलं आहे त्यांचे पती संतोषजी सुरोशी आपल्या सोबत आहेत. आज आपल्या पत्नी या सरपंचापासून आपल्या मनात ही इच्छा असेल की गावाच्या विकासासाठी खऱ्या अर्थाने पदाच्या माध्यमातून आणखी विकास गावाचा करता येतो. ताई सरपंच झाल्यात, काय वाटते, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना धन्यवाद देईन की माझ्या प्रेमापोटी आता थोड्या वेळापूर्वी माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्रजी जाधव हे सकाळपासून ठाण मांडून होते. आमच्या प्रेमापोटी ही दोघं नवरा बायको उभयता आज इथे हजर झाली आणि सकाळपासून ते माझ्या मिसेसला म्हणजे समिता सुरोशीला सरपंचपदी बसवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. त्याबद्दल बंधूंचं खूप खूप धन्यवाद. सांगायचं झालं तर जसं बंधूंनी सांगितलं की या ग्रामपंचायती भूतो न भविष्यती, म्हणजे कधीच अशा एवढ्या सीट आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या किंवा महायुतीच्या आल्या नव्हत्या. परंतु यावेळेस आम्ही या सर्व ज्येष्ठांच्या, आमचे काका, ज्येष्ठ सल्लागार, ज्येष्ठ पत्रकार, तसेच आमचे शाखा प्रमुख की जे हिंदुत्वाचा विचार त्यांच्या नसनसात भिनला असतो ते आमचे शाखा प्रमुख, आमचे मोठे बंधू बालकृष्ण सुरोशी, किसनदादा, तसेच आमचे मित्रवर्य म्हणजे ज्यांनी हॅट्रिक केली ग्रामपंचायत सदस्य म्हणून ते सुभाषदादा जाधव, आमचे गावचे उपसरपंच, आत्ता जे विद्यमान उपसरपंच आहेत ते मयूर सुरोशी आणि माझे सहकारी हरेश पवार असेल, तसेच वैशालीताई पवार असतील, भगवान पवार असेल, एकूण बघितलं तसेच सर्वच सदस्य म्हणजे जे आजी माजी सरपंच सगळेच आज माझ्या जोडीला तिथे उपस्थित राहिले आणि माझ्या पत्नीला म्हणजे समिता सुरोशीला बिनविरोध सरपंचपदी बसवली. त्यामुळं मी त्यांचे विशेष आभार मानेन. तसेच मी तिला मागे पण सांगितलं होतं आणि तिची सुद्धा इच्छा होती की गावाची जी विकासात्मक जी काही कामं असतील ती पूर्णत्वास नेण्याचं मी काम करेन असं ती मला सांगायची. परंतु कुठेतरी काही गोष्टी आडव्या येत होत्या आणि जर समजा मला जर सरपंचपद भेटलं तर मी ती कामं पूर्णत्वास नेण्याचं काम करेन असं ती मला सांगायची आणि ती निश्चितच नेईल. आज आमच्या मार्गदर्शक बंधू असतील किंवा मॅडम असतील, मॅडमनी पण 5 वर्ष सरपंचपद भोगलं, त्यावेळेस सुद्धा अनेक विकासात्मक कामे आज सुद्धा मॅडमचं नाव काढतात की जाधव, पद्मश्री जाधव मॅडम एकदम चांगलं काम केलं होतं. त्याच्या अगोदर मी 5 वर्ष सरपंच होतो. आम्ही विकासात्मक कामे काकांच्या मार्गदर्शनात अनेक केली आणि आज आपण रायत्याचं जे द्योतक बघत असाल म्हणजे रायत्याचं जे विकासात्मक जी काही कामं झालीत ती त्यामध्ये असतील, ग्रामपंचायत कार्यालय असतील, शाळा असतील, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, स्मशानभूमी असेल, असे अनेक कामं आमच्या सर्वांच्या माध्यमातून झालेली आणि ती कामं जी कुठं आता काही पेंडिंग होती ती पूर्णत्वास नेण्यासाठी मी समिताला सांगेन की तुला काही सल्ला हवा असेल, काका असतील, बंधू असतील, ताई आहेत, यांचे सल्ले घे आणि ती कामं पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न कर.
आणि दुसरं बोलायचं झालं तर बंधूंनी जे काही आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान म्हणजे ताई सरपंच असताना झालं होते, त्याची दुरावस्था झाली होती, ते सुद्धा मी तिला सांगेन की ते एकदम नव्याने बनव आणि नव्याने म्हणजे त्याला जर आता बघितलं तर लहान लहान मुलं त्यावेळेस खेळायचे आणि चांगला उपक्रम ताईंनी तयार केला होता तिथे, परंतु त्याची दुरावस्था झाली होती, तर त्याच्यात सुद्धा सुधारणा कर असं मी तिला सांगेन. आणि गावाची जी काही विकासात्मक कामे असतील, महिलांना रोजगार असेल, अनेक उपक्रम आज महिला बचत गटाच्या माध्यमातून राबवले जातात, त्यांना प्रोत्साहन द्या असं मी तिला सांगेन. आणि आज आपण सर्वच म्हणजे माझे मित्रवर्य भरत दळवी पत्रकार साहेब ते नेहमीच ज्या वेळेस आम्ही त्यांना फोन केला की त्या त्यावेळेस ते कुठेही असू दे हजर होतात, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानेन. आणि आज या आमच्या प्रेमापोटी माझं संपूर्ण कुटुंबीय आज इथे आलेलं आहे, त्यांचे सुद्धा मी आभार मानेन. आणि जो माझे जे कोणी म्हणजे जे आदर्श मी ज्यांना मानतो म्हणजे पोलीस खात्यामध्ये ते जितेंद्रजी ठाकूर साहेब, मांडा टिटवाळा पोलीस स्टेशनचे PI आणि कांबळे साहेब आणि त्यांचे सर्वच सहकारी आज सकाळपासून काही अनुचित प्रकार या निवडणुकीमध्ये घडू नये म्हणून प्रयत्नशील होते, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा पोलिसांचं सुद्धा आभार मानेन. आणि आज आमच्या सर्वांच्याच म्हणजे सुरोशी कुटुंबियांच्या प्रेमापोटी आज आपण सगळेच आलेत, आमचे काका आलेत, आमचे बंधू आलेत, सरपंच ताई आलेत, आमचे शाखा प्रमुख सुद्धा आमचे सकाळपासून किल्ला लढवत होते की सरपंचपद कधी कुठल्याही परिस्थितीत, त्यांचं खूप प्रेम आमच्यावर, उभयता नवरा बायकोवर आमचे ते मामा लागतात, पण त्यांनी सकाळपासून किल्ला लढवला. बंधूंनी जसे सकाळपासून बंधू इथे उपस्थित होते तसे सर्वच उपस्थित झाले आणि त्यांनी आम्हाला या पदाला न्याय देण्यासाठी या खुर्चीवर बसवलं, त्याबद्दल या सर्वांचं मी धन्यवाद मानेन आणि त्यांना ग्वाही देईन की यापुढे असं जर कधी गरज लागली तर आम्ही तुमच्या सल्ल्याने सगळं मार्गक्रमण करू ग्रामपंचायतचं. आणि त्यांना ग्वाही देतो की सर्वच जी काही विकास कामं होतील त्या विकास कामांचा प्राधान्याने आम्ही विचार करू आणि जे रखडलेले प्रकल्प आहेत ते पूर्णत्वास नेण्याचा समिता प्रयत्न करेल अशी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आज ताई आपण सरपंच झालात, अनेकांनी आपलं अभिनंदन केलेलं आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी समिता संतोष सुरोशी. आज ग्रुप ग्रामपंचायत रायते पिंपलोली सरपंच पदी माझी बिनविरोध निवड झाली आहे. सर्वप्रथम मी गावातील वरिष्ठ मंडळी तसेच ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच, सदस्य यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांनी जी मला ही संधी दिली आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करीन व गावाची जास्तीत जास्त विकास कामं करण्याचा प्रामाणिकपणे नक्कीच प्रयत्न करेन. एवढेच बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावाचा विकास करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करेल अशा प्रतिक्रिया सरपंच ताईंनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. KTV news प्रतिनिधी, कल्याण तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.